एका गोलाची त्रिज्या सात सेमी असेल तर त्याचे वक्र पृष्ठफळ काढा. आपल्याला या ठिकाणी आता काय सांगितलेलं आहे, गोलाची वक्र पृष्ठफळ काढायचं आहे. म्हणून आपण इथं रीत लिहिलं आणि येथे आपल्याला त्रिज्या किती दिलेली आहे, सात सेमी दिलेली आहे. ते आपण अगोदर काढल्या गणितामध्ये. मग आता अशा गणितामध्ये वक्रपृष्ठ काढा म्हणून म्हटल्यानंतर डायरेक्ट त्याचं काय लिहायचं, सूत्र लिहायचं. म्हणून आता इथं कोणाचं म्हणते, गोलाचे आपण काय केल्या वक्र पृष्ठफळाचं सूत्र काय, चार पाय आरचा वर्ग हे त्याचं सूत्र आहे. आपल्याला तसं टिंब देऊन काय लिहावं लागेल, सूत्र लिहावं लागेल. त्यानंतर आपल्याला या सूत्रामध्ये इथं काय करायचं आहे, किमती भरून घ्यायच्या. कळलं का? हलवा रे. किमती भरून घ्यायच्या आपल्याला. तर लक्षात आलं का तुमच्या? आता चारची किंमत आपण इथं चार घेतल्या, इथं गुणाकारामध्ये पायाची किंमत इथं या ठिकाणी काय घेतली बघा, मी इथं बावीस अपॉन सात काय घेतलं, इथं त्रिज्या किती आहे सात आहे. ज्यावेळेस सातच्या पटीत असते ना त्यावेळेस शक्यतो तुम्ही काय घ्यायचं, बावीस अपॉन सातच घ्यायचं, का आपण भाग जाऊ शकतो तर पुढे जाऊन. त्यानंतर इथं गुणिले, जर गणितामध्ये आपल्याला जर त्या घे म्हणून सांगितलं किती तीन पॉईंट चौदा तरच घ्यायचं, नाहीतर असं जर सात दिसलं ना त्रिज्या सरळ सरळ काय घ्यायचं, बावीस अपॉन सात घ्यायचं. गुणिले इथं किती आहे सातचा वर्ग, कारण आरची इथे किती किंमत आहे सात, म्हणून आपण ती किंमत काय केलं भरलो आणि वर्ग दिलो. आता किमती भरून घेतलं. घेतल्यानंतर आपण आता ह्या एका वर्ग म्हणून इथं दोन सात घेतलं होतं आपण, आणि हे सात आणि हे सात कटलं, आणि ह्या तिघांचा गुणाकार कोणाचा, आधी मी काय केलं चार गुणिले सात घेतलं, त्याचा गुणाकार किती आला इथं अठ्ठावीस, आणि नंतर ह्या बावीस मी इथं गुणाकार केला. तर आता कोणाला टेबल पाठ असतात नसतात, तर आपण काय केलं दोनच्या टेबल आठपर्यंत म्हणल्यानंतर तिथं सोळा आलं, सोळाला इथे किती घेतलं आपण सहा, हातच्याला किती आलं इथं एक, आणि इथं चार एक चार, चार दोन्ही आठ, आठ आणि एक पाच. त्यानंतर इथं आपण एक जागा सोडून लिहिल्या, वरी पण दोन भाग गेल्यामुळं आणि खाली पण आपल्याला काय करायचं दोघांना भाग घालायचं आहे, तेच संख्या येते, हे दोन असल्यामुळं काय तिथं पण तेच येते. यांची काय करून घेतलं आपण बेरीज, आणि यांची दोघांची बघा सहाला सहा, पाच आणि सहा अकरा, अकराला एक, हातच्याला एक, पाच आणि एक सहा, म्हणून उत्तर काय आलं, गोलाचे वक्र पृष्ठफळ सहाशे सोळा चौरस सेंटीमीटर आहे. आता आपल्याला सराव संच सात मधलं सात पॉईंट वन मधलं आपल्याला फाईव्ह बघायचं किंवा पाचवा बघायचं. धातूच्या एका इष्टका चितीची लांबी, रुंदी आणि उंची अनुक्रमे चौवेचाळीस सेमी, एकवीस सेमी आणि बारा सेमी आहे. ती वितळून चोवीस सेमी उंचीचा शंकू तयार केला तर शंकूच्या तळाची त्रिज्या काढा, असा आपल्याला प्रश्न आहे. म्हणजे सुरुवातीला आपण काय करायचं, या धातूची जे दिले होतं, काय दिलं होतं आता <clears throat> इष्टिकाची तिची लांबी, रुंदी, उंची, त्याच्याबद्दलची आधी माहिती घ्यायची. सुरुवातीला पहिली पहिली जी आठ आहे आपली इथपर्यंतची ते कंप्लीट करायची. मग इथे आपण काय केलं, आकृती कोणती बोलते इष्टिका चितीसाठी काय म्हणते तिथं, लांबी किती दिले चौवेचाळीस सेमी, रुंदी बारा एकवीस सेंटीमीटर किंवा सेमी आणि <clears throat> उंची बारा सेमी, असं आपण वरच्या जी किमती होत्या ते इथं लिहून घेतले. त्यानंतर आपल्याला सूत्र लिहायचं. कोणतं सूत्र आहे? हेच इष्टिका चितीचे घनफळ. आपण हे सूत्र माहिती आहे आपल्याला, आपण तिथे सूत्र लिहिला. त्यानंतर आता इथं काय करायचं, ह्या किमती भरून घ्यायच्या. म्हणजे लांबी किती दिलेली आहे इथं चौवेचाळीसला चौवेचाळीस, आणि इथं रुंदी किती दिले एकवीस, आणि उंची किती दिले बारा. त्यानंतर ह्याला आपण घन सेमी करून तिथं आपण एक द्यायचं, कारण आपल्याला पुढे जाऊन प्रक्रिया करायची. आताच गुणाकार करून काय गणित का होते आपल्याला अडचणीत ठरते, म्हणजे उगं गुणाकार करावा लागतो, तिथं कटून जाते पुढं, म्हणून मी तिथं तसंच ठेवलेलं आहे. आता आपण येऊ दुसऱ्या अटीकडे, ते वितळून कोण वितळले आपण ह्याला वितळला घन या घनफळाला हे वितळून टाकलात आपण. त्या <clears throat> उंचीचा चोवीस से सेमी उंचीचा आपण काय केलं, एक शंकू तयार केला. किती चोवीस सेमी सेमीचा. तर आता शंकूच्या तळाची काय करायचं आपल्याला त्रिज्या करायची, म्हणून आपण शंकू शंकूसाठी त्रिज्या किती दिलेली आहे आपल्याला काढावं लागेल कॅपिटलमध्ये. इथे काय घेतलं आपण आर मध्ये घेतलो, त्रिज्या आर मध्ये दाखवतात पण इथे कॅपिटल वापरले आपण. उंची किती घेतली आपण इथं एच, आणि त्याची किंमत किती आहे बारा. या ठिकाणी उंची माझी घेण्यात चुकलेली आहे, इथे किती आहे चोवीस आहे, चोवीस घ्यावं लागेल आपल्याला. कुठं चुकला आपला इथं चोवीस. ओके, कारण तिथे किती दिलेलं आहे बघा वितळूनच्या पुढे चोवीस आहे. बघा आपण तिथे सूत्र लिहिल्या कोणाचं, शंकूचे घनफळ एक अपॉन तीन पाय आर स्क्वेअर एच किंवा वर्ग एच किंवा यालाच उंची म्हणा. ही किंमत भरली आपण इथं, पायची किंमत पण इथं भरल्या, आर जशीच्या तसं ठेवल्या, आर दिलंच नाही म्हणजे आपल्याला काढायचंच आहे ते, म्हणजे उंचीच काढायची आपल्याला. आर सेमी त्रिज्या आपल्याला काढायचं काय, त्रिज्याच काढायचं, बरोबर आहे. मी उंची म्हणलो वाटते, सॉरी, बरोबर त्रिज्या काढायची आपल्याला, तेच काढायचं इथं. आणि उंचीचे किती आहे इथं चोवीस असं लिहिलेलं आहे. बघा आपण त्या ठिकाणी दोघ एक वर दोन इथे किमती भरून घ्यायच्या इथं. इष्टिका चितीचे वितळून तिच्यापासून शंकू तयार केला, म्हणजे आपल्या गणितामध्ये असं सांगितलं होतं, इष्टिका चितीचं बी दिलं होतं आणि त्याच्यापासूनच आपण शंकू तयार केला आणि त्याची उंची काढायची होती. मग ते मी इथं त्या त्या प्रश्नातूनच इथं उत्तरमध्ये माहिती दिलं. इष्टिका चितीचे वितळून तिच्यापासून शंकू तयार केला, तर केल्यानंतर काय होतं, जे सुरुवातीला इष्टिका चितीचे जे घनफळ होतं, जे त्याच्यात जेवढं होतं घनफळ, त्याच घनफळाचं म्हणजे शंकू बन बनवल्या म्हणून आपण शंकूचे घनफळ काय पाहिजे, त्याच्या बरोबर पाहिजे. या ठिकाणी आपण त्या ठिकाणी एक व दोन वरून काय काय घेतले आपण, शंकूचे घनफळ इथं लिहिल्यात आणि स्थितीचं घनफळ पण आपण तिथे लिहिलं. आता लिहिल्यानंतर आपल्याला आता याचं काय करायचं आहे, गणितीय प्रक्रिया करायची आहे. आपण आर इथं ठेवला, हे छेदातले इथं <clears throat> ही संख्या इथंच येते सुरुवातीची किती, चौवेचाळीस गुणिले बावीस एकवीस गुणिले बारा, आणि हे जे भागाकारात येते इथं ते इथं या ठिकाणी कशात येतील गुणाकारात, आणि हे <clears throat> यावरले अंशातले जे आहेत बावीस आणि इथली संख्या गुणाकारातली केले गुणाकारातली इथं कुठे येतील भागाकारात, पण ह्या दोघातलं जे भाग गुणाकार आहे ते बदलत नाही, ते तसंच राहते. कळलं का? कारण इथं भागाकार होता, हे इथं होत होता याचा अर्थ वरीसोबत गुणाकार झालेले होता अगोदरच. आता आपण इथं बघल्यानंतर इथं बावीस एक बावीस, बावीस दोन्ही काय झाले इथं चौवेचाळीस, आणि त्याच्यानंतर इथं बारा एक बारा, बारा दोन्ही चोवीस, हे दोन आणि हे दोन काय झालं कटलं, म्हणजे याचा अर्थ आरचा स्क्वेअर is equal to एकवीस गुणिले तीन गुणिले सात. पुढं जाऊन एकवीसला एकवीस लिहिलं आपण, सात त्रिक एकवीस. आपल्याला माहीत आहे आरचा स्क्वेअर is equal to आपल्याला आर आपल्या <clears throat> is equal टूच्या समोर न्यायचं किंवा बरोबरच्या समोर न्यायचं आहे, तर त्याच्या कशा ते <clears throat> वर्गमुळामध्ये त्याचं रूपांतर होते एकवीस गुणिले एकवीस. तर या ठिकाणी आपल्याला काय होईल, एक एकवीस काही याच्यासोबत एक खाऊन टाकाल, म्हणजेच आरची किंमत किती होईल या ठिकाणी एकवीस येईल. म्हणजेच <clears throat> घन काय शंकूच्या घनफळाची उंची किती असेल एकवीस. इथं आपण असंही लिहू शकतो किंवा या ठिकाणी आपण <clears throat> चारशे एक्केचाळीस लिहून लिहू शकतो. सॉरी, मी चुकून उंची म्हणत आहे, पण आपल्याला <clears throat> काय काढायचं आहे इथं त्रिज्या काढायची आहे. आलं का लक्षात? त्रिज्या काढायची आहे. म्हणजे इथं वर्ग होता, हे वर्ग बरोबरच्या तिकडल्या साईडला गेला की काय होते त्याचं वर्गमुळामध्ये काय होते रूपांतर होते. आणि अजून एक लक्षात ठेवा, इथं दोन्ही संख्या गुणाकारामध्ये सारख्या असतील तर एक वर्गमुळासोबत ते काय होते कटून जाते आणि राहिलेली संख्या काय ते खाली येते. म्हणजे आपण त्रिज्या किती काढलेली आहे इथं आपण आता एकवीस आलेली आहे.